शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काय बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूयात झटपट बातम्या. 9,988 शेतकऱ्यांचे 18 कोटींचे थकीत अनुदान अखेर मंजूर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटपाला सुरुवात होणार. राज्यासाठी 28 कोटींचे अनुदान. कांदा उत्पादक शेतकरी सुखावला, अखेर मोठा निर्णय झाला. तसेच पीक विमा, नमो शेतकरी हप्त्याबाबत खुशखबर आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. झटपट श्रीमंतीच्या हवासामध्ये शेकडो शेतकऱ्यांना घातला गंडा. काही कंपनींनी असा प्रकार केल्याचं समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती उघड येताच कारवाई. पीक विम्यापोटी आता 174 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती शासनाने दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा आता सोडण्यात येणार असल्याची माहिती आहे. काही ठिकाणी वाटप पण सुरू झालेलं आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये लगेच सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी आपण नक्की देण्याचा प्रयत्न करू. आलेल्या माहितीनुसार पीक विम्यापोटी आता 174 कोटी मिळणार आहेत. पहिला जिल्हा यामध्ये नगर जिल्हा पण आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे त्यांची यादी पण आपण पुढे बघणार आहोत. मोठ्या प्रमाणात वाटप सुरू. 38,000 हेक्टरला विमा संरक्षण. गतवर्षीच्या तुलनेत गती मंदावली. 91,000 शेतकऱ्यांचा पीक विमा. तसेच सुधारित योजनेच्या वैशिष्ट्ये आता बघायला मिळत आहेत. 38,000 हेक्टरला आता विमा संरक्षण मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो, पीक विमा काढणं गरजेचं आहे. पीक विमा जर काढला तर पुढे चालून नुकसान झाल्यावर सरकारकडून तुमच्या बँक खात्यात भरपाई येऊ शकते. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. शेतकरी कर्जमाफीसाठी आता आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी देखील घेतलेला आहे. तसेच आता कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, शेतकरी मित्रांनो, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. मका, भाजीपाल्यासह चारा पिकांवरही भर. माळशिरस परिसरामध्ये समाधानकारक पाऊस. मध्यम ते जोरदार पावसाने राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. काही ठिकाणी उघडीप पण आहे. जिल्ह्यामध्ये मुसळधार. बगाजी सागर धरणाची 25 दारे उघडली. अमरावती मार्ग बंद. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, भातकुली तालुक्यात देखील मुसळधार पाऊस. खातवर लिंकिंग आता सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आहे. खातावरील लिंकिंग आता ही दिसून आली तर आता कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात येते. मराठवाड्यामध्ये पिके आली संकटात. पाऊस रुसला. अडीच महिन्यामध्ये सरासरीही गाठली नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील काही ठिकाणी कमी पाऊस झाल्याचं प्रमाण. कांदा उत्पादकांना न्याय मिळवून देऊ थोरात असं म्हटलेलं आहे. सध्या स्थितीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा. किसान सभेचे लातूरला निदर्शने. शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी मागणी आहे. कर्जमाफी केली तर चांगला दिलासा मिळेल.
केळीच्या आवकेमध्ये किंचित वाढ, कमाल दर 2000 रुपयांपर्यंत स्थिर. सध्या बघायला गेलं तर केळीच्या आवकेमध्ये किंचित वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. केळीच्या दरामध्ये चांगली वाढ व्हावी अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे. सध्या स्थितीला दर दबावत. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या पैशाची. तर काळजी करू नका, नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाचं नियोजन सरकारने आता चालू केलेलं आहे. आता लवकरच हप्ता मिळणार आहे. मात्र सरकारने काय सांगितलं आहे तर शेतकऱ्यांनी दोन कामे पूर्ण करून घ्यावी तरच हप्ता मिळणार आहे. त्यासाठी पहिलं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, जेणेकरून हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा होऊन जाईल, तुम्हाला हप्त्याचे पैसे मिळतील. अजून दुसरं कोणतं काम करायचं आहे ते आपण पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघा. कारण जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल ते करणे गरजेचं आहे. आता कधी हप्ता मिळणार व कोणती तारीख आहे सर्व काही पुढे बघू. पावसाचा जोर वाढणार, मोठ्या खंडानंतर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार, खरीप पिकांना देखील संजीवनी मिळणार. तसेच दुसरा दिलासा म्हणजे आता पीक विम्याचे पण पैसे आता जमा केले जाणार आहेत. त्यांची नावे आता आपण सांगणार आहोत, कारण काही जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू होत आहे. यादी नावे सर्व काय बघायला मिळेल. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामात 290 कोटींचा डल्ला. गतवर्षीच्या विम्याची स्थिती जाहीर झालेली आहे. सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात म्हणजेच तब्बल 290 कोटींचा कंपनीने डल्ला मारल्याचे चित्र समोर. शासनाकडून शेतकरी आणि लाडक्या बहिणींची निराशा असं काही जणांकडून सांगण्यात येत आहे. मात्र लाडक्या बहिणींना सध्या वेळोवेळी हप्ता मिळणार आहे व पुढचे 5 वर्ष योजना बंद होणार नाही असं एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी तसेच लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा मिळेल. जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना 2 कोटींचे अनुदान. मागील वर्षी गाय दुधाचे भाव पडले होते, 20 रुपयांपर्यंत दुधाला भाव होता, त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले होते. मात्र त्यातच सरकारने निर्णय घेतलेला असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दूध अनुदानाचे 2 कोटी रुपये आता जमा करण्यात येणार आहेत. 2 कोटी रुपयांची वाटपाला आता सुरुवात होणार. महत्त्वाची बातमी, परराज्यातून येणाऱ्या दुग्धजन्य पदार्थाची होणार तपासणी. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची घोषणा त्यांनी केलेली आहे. आता इथून पुढे तपासणी केली जाणार. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 9 कोटी जमा झाले, अजून पैसे येणार. यामध्ये जर विचार केला तर एकच जिल्हा नाही, अजून बऱ्याच जिल्ह्यासाठी वेगवेगळा निधी जाहीर झालेला असून 14 ते 15 जिल्ह्यात आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात बघायला मिळत आहे. आता त्यांची नावे आपण सांगत आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आपण नमो शेतकरी योजनेच्या पैशाबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती देखील पुढे बघणार आहोत. फक्त तुम्हाला लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता पंतप्रधान पीक विमा योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात झालेली असून जिल्ह्यात आज प्रथम दिनी 12,857 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. यामध्ये पहिला जिल्हा आता अकोला आहे. अकोला जिल्ह्यात देखील 9 कोटी आता मिळणार आहेत. तसेच लातूर, बीड, परभणीमध्ये देखील आता पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार ते आपण पुढे बघूयात.
महत्त्वाची बातमी, गोपीनाथराव मुंडे यांच्या दुष्काळमुक्त मराठवाड्याचे स्वप्न आता साकार करू, मुख्यमंत्री फडणवीसांचा शब्द. आता दुष्काळमुक्त मराठवाडा करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. यामुळे मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा. गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडून समितीची स्थापना, महसूल मंत्री बावनकुळे सर्वेक्षणाद्वारे अचूक यादी करणार, उपमुख्यमंत्र्यांची देखील माहिती. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता कर्जमाफीचा मार्ग मोकळा होणार. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारात दर वाढले. सोयाबीनला यंदा पहिल्यांदा उच्चांकी दर. कायदा सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना चांगला फायदा तरी व्हावा अशी अपेक्षा होती, मात्र सोयाबीन शेतकऱ्यांकडून विकण्यात आले व नंतर बाजारभाव वाढले. आता फक्त तुरळक शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे. चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची देखील अपेक्षा आहे. उन्हाळी हंगामातील धानाची चुकारी अजूनही थकीतच, तर खरीप हंगाम संकटामध्ये, शेतकरी पुन्हा सापडला आर्थिक कोंडीमध्ये. उन्हाळी हंगामातील धानाची चुकारी अजून थकीतच असल्याचं दिसून येत आहे. खरीप हंगाम संकटात आल्याचं चित्र पुन्हा स्पष्ट. अकोट तालुक्यामध्ये पावसाचे पुनरागमन, पिकांना नवीन संजीवनी, पिकांच्या वाढीकरिता पोषक वातावरण, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती फुलले हास्य. सध्या स्थितीला आता चांगला दिलासा. अकोला जिल्ह्यात अजून महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. अजून पीक विम्याच्या मोठ्या बातम्या आपण व्हिडिओच्या शेवटी रोज बघत असतो. बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसानचे 2000 जमा, तर आता नमोचे 2000 रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार काहींनी थोडी चूक केलेली होती. सरकारने सांगितलेलं काम न पूर्ण केल्यामुळे PM किसानचे पैसे जमा झाले नव्हते. जर ती चूक आता पण केली तर नमो शेतकरीचे पण पैसे तुम्हाला मिळायचे नाहीयेत. त्यासाठी काही कामे करून घ्या, कारण आता कोणत्याही क्षणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो. KYC अपूर्ण शेतकरी जास्त बघायला मिळत होते, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात PM किसानचा हप्ता आला नाही. आता KYC अपूर्ण शेतकरी चिखली तालुक्यातील आहेत. देऊळगाव राजा, जळगाव जामोद, खामगाव, लोणार, मलकापूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी KYC करणे गरजेचं आहे. तसेच आता सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना eKYC आधार कार्ड लिंक करा. नमोचा हप्ता लवकरच वाटप होणार. 4 लाख शेतकरी अद्याप पीक विम्याबाहेर. पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. 2.5 लाख हेक्टरवर उतरविला पीक विमा. विमा उतरवणारे शेतकरी मोठ्या प्रमाणात बघायला पण मिळत आहेत. पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद देखील काही ठिकाणी दिसून आलेला आहे. 2.5 लाख शेतकरी मित्रांनी आता पीक विमा अजून भरल्याचं चित्र दिसून आलेलं नाहीये. लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या, तुमचा पुढे चालून फायदा होईल. पीक विमा जर वाटप सुरू झाला तर चांगला फायदा होत असतो. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. जिल्ह्यामध्ये पावसाने लावली दमदार हजेरी. सध्या स्थितीला ऑरेंज अलर्ट जाहीर, सतर्कतेचा इशारा. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून भंडारा, नागपूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, पूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस, तर पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरदार पाऊस.
शेतकऱ्यांसाठी सुखावणारी दिलासा देणारी बातमी आहे. 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले असं राज्याचे नाही तर देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 3900 कोटी रुपये वितरित झालेले आहेत. पहिला टप्पा हा मिळाला आहे. बरेच शेतकरी म्हणत होते आम्हाला पीक विमा मिळाला नाही, मात्र काळजी करू नका, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मात्र आता ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांच्याकरिता दुसरा टप्पा हा पुढच्या 7 ते 8 दिवसात जाहीर होणार असून पीक विम्याची रक्कम आता बँक खात्यात जमा केली जाणार आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पीक विम्याची रक्कम आता देण्यात येणार असून सर्व पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहेत. सध्या स्थितीला 3900 कोटी रुपये हे पूर्णपणे वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आता काळजी नसावी. महाराष्ट्राला 506 कोटी रुपयांचा निधी पुन्हा एकदा आता वाटप होणार. महत्त्वाची बातमी, गिरणा परिसरातील तालुक्यामध्ये यंदा खरीप हंगामावर महासंकट. भडगावातील अनेक गावांमध्ये 25 दिवस पाऊस नाही. पाचोरा 40 गावातील पिके सुकल्याचं दिसून आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बिना पावसाचे काही जिल्हे. मोठी बातमी आहे, किसान सभेची लातूरला निदर्शने तर बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण म्हणजे पूर्णपणे कर्जमाफी देण्यात यावी असं त्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो नक्की सांगा. आपण आवाज उठवला तरच तो सरकारपर्यंत जाईल. महत्त्वाची बातमी आहे, आता अनुदान तर खात्यात जमवण्यास सुरुवात होणारच आहे, कारण मंजूर झालेले आहे. 2 वर्षापासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. कांदा उत्पादक शेतकरी सुखावलेले असून आता अनुदान शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. नाशिकमध्ये देखील वाटप. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामात 290 कोटींचा डल्ला, 339.56 कोटींचे प्रीमियम जमा, तुलनेत 50.47 कोटींची भरपाई बघायला मिळत आहे. गत वर्षाची पीक विम्याची स्थिती वेगळीच आहे. विमा संरक्षित क्षेत्र देखील व शेतकरी सहभाग क्षेत्र मोठा बदल देखील दिसून येत आहे. 290 कोटींचा दल्ला कंपनीकडे. पैठण तालुक्यामध्ये बसवले 5000 TOD metre, पारदर्शकतेचा दावा. कृषी वगळता तालुक्यात बसवणार 27,609 मीटर. सध्या स्थितीला बघायला गेलं तर पैठण तालुक्यामध्ये आता 5000 TOD metre बसवण्यात आले असल्याची माहिती समोर आलेली आहे. मोठ्या प्रमाणात काम सुरू. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांकडील धान संपला, आता मागणीसह दरही वाढले. सध्या जर बघायला गेलं तर उत्पादन खर्च वाढलेला आहे, शेतकऱ्यांचा नफा घटलेला आहे. यंदा भाव किती राहणार असा प्रश्न होता, मात्र आता काळजी करण्याचं कारण नाहीये. आता नव्या पिकाची देखील प्रतीक्षा करण्याची गरज नाहीये. शेतकऱ्यांकडील धान संपल्याचं चित्र. मोठी बातमी, PM किसानचे पैसे मिळाले, नमोचे पैसे कधी मिळणार? शेतकऱ्यांचे कमेंट होत्या. तर शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाहीये. बंद झाली म्हणून कमेंट केलेल्या होत्या, काळजी करायची नाहीये. नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळणार आहे. थोडं मागे पुढे उशीर लागू शकतो. सप्टेंबरच्या एकदम सुरुवातीला किंवा ऑगस्टच्या 30 तारखेच्या आसपास पैसे मिळू शकतात अशी बातम्यांनुसार माहिती आहे. अजून सरकारने ऑफिशियल माहिती दिलेली नाहीये. जर काय ऑफिशियल माहिती आली तर लवकरच देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओत. सबस्क्राईब करा. धन्यवाद.